आज आम्ही चाललो आहोत, कुठे चाललो आहोत आज? CST भुलेश्वरला चाललो आहोत. साईडला जीन्सची ऑफर आहे, एक जीन्स 350, 3 जीन्स 1000 रुपयाला, लेडीज जेंट्स. आता मस्तपैकी नाश्ता झालेला आहे. आता आम्ही चाललोय मार्केटच्या दिशेला. मस्त आहे, गोपी सन इमिटेशन करून आहे. त्याच्या खालीच आहे बघा 200-200 रुपयाला टी शर्ट. कुठल्याही याच्यातला टी शर्ट घेतलं 200-200 रुपये. या साईडला मस्त असे Mango वगैरे पण लागलेले आहेत. Mango चा सीझन चालू झाला आता. या साईडला बघा Wholesale वगैरे, होलसेलमध्ये तुम्हाला शॅम्पू वगैरे घरात जे वापरात येणारे जे काही. कुठे चाललोय तुला विचार, कुठे चाललो कुठे आता?
bhuleshwar.
बोले. इकडे पण खूप सुंदर सुंदर अशी ज्वेलरीज आहेत. हे बघा असे तारे तोरणं पण आहेत छान छान असे. हे बघा असे काही मातीची पण भांडी आहेत इकडे. बघा बरेच सारे मातीची भांडी आहेत. तर फायनली आपली शॉपिंग झालेली आहे. नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मस्त ना? तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या मराठी यूट्यूबचं नाव आहे VR46 Mumbai आणि माझं नाव आहे रोहन किशोर धुरी.
माझं नाव आहे तेजस्विनी रोहन धुरी. अंधा रामदास शिवगण.
माझं नाव स्वरांगी अजिंक्य धुरी.
स्वरा सिद्धेश शिवगण.
सिद्धेश रामदास शेवगर. तर आज आम्ही चाललो आहोत, कुठे चाललो आहोत आज?
bhuleshwar.
CST भुलेश्वरला चाललो आहोत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवायला, म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पूर्ण Market दाखवायचं आहे मला की मार्केटमध्ये काय काय अवेलेबल आहे. त्या बरेच जण जातात त्या ठिकाणी, तर आम्ही सुद्धा त्या ठिकाणी चाललो, थोडंफार शॉपिंग करायला चाललो आहोत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून ते सगळं बघायला मिळेल तुम्हाला. जास्त वेळ न घालवता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आपण आता पोहोचलो आहोत CST स्टेशनला. तर थोड्याच वेळात आता मार्केटला जाऊ आम्ही, थोडाफार नाश्ता करू, मग मार्केटला जाऊ. आता आपण इकडून खाली चाललो आहोत आणि या बोगद्यामध्ये बघूया आतमध्ये काय काय आहे काय की नाही आहे, बघूया आता आतमध्ये. हे याच्या आतमध्ये पण असतं ना Market, आहे ना? आहे ना Market की नाही? आतमध्ये पण आहे Market. इथे कपड्यांचं वगैरे Market आहे, शूजचं आहे, सेल वगैरे लागले आहे कपड्यांचा. इकडे लेडीज कुर्ती वगैरे पण आहे समोर आहे बघा. या साईडला बरंच काही आहे. परत हे बघा मूर्त्या वगैरे छान छान अशा, काही युनिक प्रोडक्ट्स पण आहेत. ते गॉगल्स वगैरे आहेत आतमध्ये. इकडे बघा असे नाईटी वगैरे पण आहेत.
नाईटी मस्त आहे ना,
हे बघ
हे मस्त आहे.
बरेच सारे टी शर्ट्स या साईडला बघा, चांगले चांगले असे कपडे वगैरे आहेत. साईडला जीन्सची ऑफर आहे, एक जीन्स 350, 3 जीन्स 1000 रुपयाला, लेडीज जीन्स. या साईडला पण बघा बरेच सारे जीन्स वगैरे आहेत. इथे सॉक्स वगैरे आहे, बरंच सारे या ठिकाणी आहे. शूज वगैरे, चप्पल्स वगैरे तुम्हाला मिळतील. असे काही बॅग्स पण मिळतील बघा, इथे बॅग्स वगैरे पण आहेत. हे आतमध्ये भुयारीमध्ये आहे, CST स्टेशनपासून मी आतमध्ये भुयारीच्या आतमध्ये तुम्हाला हे सगळं बघायला मिळेल. बघा बरंच सारं आहे इकडे. साईडला कुर्ते वगैरे आहेत, कुठलाही कुर्ता घेतला तुम्ही 200-200 रुपयाला. बघा कुठलाही याच्यातला कुर्ता घेतला 200-200 रुपयाला. कॉटनमध्ये पण आहे, सिल्कमध्ये पण आहे बघा. या साईडला पण असे छान छान असे टॉप आहेत जीन्सवर घ्यायसाठी, वेअर करण्यासाठी 150-150 रुपयाला बघा. असे काही शर्ट्स पण आहेत, लेडीज शर्ट्स आहेत 150-150 रुपयाला हाफ कटिंगमध्ये. असे काही टॉप पण आहेत 150-150 रुपयाला आहे बघा. बरेच सारी कलेक्शन आहे, लहान मुलांसाठी वगैरे पण आहेत. इथे बघा असे पण आहेत कुर्ते आणि पायजामा सेट. ते जीन्स वगैरे आहे 200-200, 100-100 रुपयाला बघा शर्ट आहेत. हे बघा 100-100 रुपयाला असे शर्ट वगैरे आहे, जीन्स वगैरे आहे, बरंच सारे आहे म्हणजे या ठिकाणी. आता आम्ही करतोय मस्त नाश्ता. सोना इथे बघ, लवकर बघ, बरं रडतं ना तिचं व्हिडिओ मध्ये, लवकर बघ. ते रडते. ते पण नाश्ता चालू आहे पुलाव, आणि आपला पण चालू आहे पुलाव. आता मस्तपैकी नाश्ता झालेला आहे. आता आम्ही चाललोय मार्केटच्या दिशेला. सगळे घामाघूम झाले आहे, गरमी पुष्कळ वाढली आहे. तुम्ही सुद्धा बाहेर निघताना बॉटल कॅरी करा, गरमी भरपूर वाढलेली आहे. चला आता मार्केटला जाऊया आपण. हा बघा समोर तुम्हाला ब्रिज दिसत असेल ना, CST स्टेशनकडनं तुम्हाला मस्जिद बंदर साईडला चालत यायचं आहे. आणि हा जो ब्रिज दिसेल ना समोर बघा, पार्किंग वगैरे सगळं अवेलेबल आहे ते. जर तुझी टू व्हीलर फोर व्हीलर जर घेऊन यायचं असेल ना तर ते पार्किंग पण अवेलेबल आहे. आणि इकडून आपण आता पुढच्या दिशेला चाललो, मार्केटच्या दिशेला. बघूयात आपल्या इथून Market काय काय बघायला मिळतं ते. Market सुरू झालं आहे, पण आज Market अर्धाच चालू आहे, कारण की रमजान ईद आहे, त्याच्यामुळे अर्धाच Market चालू आहे. या साईडला बघा बरेच सारे बॅगेचे कलेक्शन्स आहेत. बघा बरेच सारे बॅगेचे कलेक्शन्स आहेत. मस्त आहे.
ये कैसा है?
कैसा है ये?
550 बस.
क्या प्राइस है?
नजर वाला 350. ये वाला कोई भी ले लो.
350 रुपयाला. मस्त आहेत ना झुंबर.
जोड़ी के एक
एक पीस असेल, एक पीस 350 रुपयाला.
एक लगा के रखा हूँ मैडम.
असे सारे कुर्ते टॉप वगैरे आहेत या साईडला.
मग आता तू केला तर सगळे बघत बसणार तुझ्याकडे.
हा पूर्ण Market च सुरू झाला आहे इथे. हे बघा, असे काही ज्वेलरीज पण आहेत. हे बघा, खूप सुंदर सुंदर असे ज्वेलरीज आहेत. हे बघा, लहान मुलांसाठी असे छोटे छोटे कपडे आहेत, 1 ते 3 वर्षापर्यंतच्या मुलांसाठी. काही चप्पल्स वगैरे पण आहेत इथे. पाहूया अजून पुढे आपण. हे बघा, असे टी शर्ट्स वगैरे पण आहेत, असे Toys वगैरे. बघा, असे सुंदर सुंदर असे लहान मुलींसाठी कपडे वगैरे पण आहेत, लहान मुलांसाठी पण कपडे आहेत इथे. हे बघा, असे काही मोठ्यांसाठी टी शर्ट्स वगैरे पण आहेत.
कैसा है ये?
कैसा टी शर्ट? बघा, 200-200 रुपयाला टी शर्ट, कुठलाही घेतला तरी. अशा काही डिझाईन्समध्ये असे मस्त मस्त भांडी पण आहेत या साईडला. हे बघा, अशी काही भांडी आहेत.
ये कैसा है?
हँडवॉश कैसा है? हँडवॉश के 200.
और ये वाला?
ये पूरा सेट कैसा? ये 1250 का पूरा सेट आहे. बरेच सारे भांडी याच्यामध्ये बघा. याच्यामध्ये ट्रे सोबत आहे 1250 रुपयाला. हे बघा,
आई बरोबर फिर, आई सावलीत फिरेल बघ.
बरेच सारी भांडी वगैरे त्या साईडला. इथे पण काही बॅग्स वगैरे कलेक्शन्स आहेत. बघा, असे काही इथे कुर्ते पण आहेत. भरत कुमार अँड कंपनी ना, त्याच्या समोरच आहे. 1000ला 4 कुर्ते आहेत लेडीज वेअरमध्ये. बघा, कुठले पण कुर्ते घेतले की 1000ला 4. गोपी सन इमिटेशन करून आहे, त्याच्या खालीच आहे बघा. 200-200 रुपयाला टी शर्ट, कुठल्याही याच्यातला टी शर्ट घेतलं 200-200 रुपयाला. बघा, पॅटर्न खूप छान छान आहे ते बघा. इथे आतमध्ये बघा बरेच सारे साड्यांचे कलेक्शन्स आहेत खूप सारे. हे बघा, या साईडला कुर्ते वगैरे आहेत. हे बघा, इथे बरेच सारे साड्या आहेत वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये. हे बघा, कुर्ते वगैरे रेडी, ड्रेस पीस वगैरे पण आहेत. असे काही सुंदर सुंदर ड्रेस आहेत. हे बघा, या साईडला चप्पल सँडल्स वगैरे पण आहेत. कैसा आहे चप्पल?
200 है, 250 है, 150.
बघा, 150, 200, 250ला. बघा, बरेच सारे चप्पलमध्ये कलेक्शन्स आहेत. आणि हे बघा, राणा Clothes स्टोअर आहे ना, त्याच्या समोरच आहे बघा. आणि या साईडला शूज वगैरे पण आहेत बघा, बरेच सारे शूजमध्ये पण कलेक्शन्स आहेत. हे बघा, असे तारे तोरणं पण आहेत छान छान असे. हे बघा, मस्त असे छान छान तोरण आहेत. किती जोडी?
250.
Single piece.
Single ती जोडी येते.
हे कसे? 180ला जोडी. हे 250 रुपयाला एक आहे.
कुठे जायचंय?
हे पण 180 आहे. हे बघा, या साईडला बरेच सारे असे ज्वेलरीज वगैरे आहेत. हे बघा, असे कानातले वगैरे पण आहेत या साईडला, बँगल्स वगैरे पण आहेत. हे बघा, असे काही अँटिक अँटिक ज्वेलरीज पण आहेत. या साईडला स्टेशनरीमध्ये बरेच सारे कंपोस्ट वगैरे पण आहेत. इथे बॉटल्स वगैरे आहेत. परत इकडे बघा पेन्सिल, खोडरबर वगैरे सगळं काही इथे मिळतं पूर्ण स्टेशनरीमध्ये. समोर मॅन ओ मॅन करून आहे ना, त्याच्या अपोजिटलाच आहे पूर्ण Dryfruit सेक्शन आहे. त्या साईडला तुम्हाला ड्रायफ्रुट्स वगैरे सगळं मिळेल. या साईडला मस्त असे Mango वगैरे पण लागलेले आहेत. Mango चा सीझन चालू झाला आता. इकडे ड्रायफ्रुट्स वगैरे पण आहेत. वेणुसन्स करून आहे आणि या ठिकाणी बघा बरेच सारे ड्रायफ्रुट्स वगैरे आहेत. या साईडला तुम्हाला फालुदा मिक्स वगैरे मिळतील, गोळा मिक्स वगैरे मिळतील. बघा, बरेच सारे फ्लेवर्स आहेत त्यांच्याकडे, चांगले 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 चांगले. असे बघा खजूर वगैरे पण आहेत. हे बघा आंब्यामध्ये पण बघा हापूस आंबे आहेत, 1200 रुपये, 1500 रुपये डझन आहेत. इथे 800 रुपये डझनवाले पण आहेत. बरेच सारे आंब्यांमध्ये इकडे आहेत इकडे स्टॉक. आणि एकदम बघा प्युअर, एकदम पिवळसर आहेत एकदम. पूर्ण Market आहे तो ड्रायफ्रुट्स, हापूस आंबे वगैरे पूर्ण या ठिकाणी सगळं बघा, पूर्ण हे सगळं ड्रायफ्रुट्स वगैरेसाठीच आहे पूर्ण हे बघा. परत तुम्हाला केक वगैरे बनवण्यासाठी काही प्रोडक्ट हवे असतील तेही प्रोडक्ट इथे अवेलेबल आहेत. हे बघा बरेच सारे इथे केकसाठी किंवा आपले घरगुती यूजसाठी तेही प्रोडक्ट इथे अवेलेबल आहेत. त्या साईडला बघा Wholesale वगैरे, Wholesale मध्ये तुम्हाला शॅम्पू वगैरे घरात जे वापरात येणारे जे काही वस्तू आहेत ते या ठिकाणी मिळतात. हे बघा बरेच सारे. या साईडला बरेच सारे ड्रायफ्रुट्समध्ये वगैरे पण आहेत. तिकडे पण बघा हे फळच वगैरे आहेत. तिकडे काही आपले शॅम्पू वगैरे सगळं काही आहे बघा. बाकी आपले जे घरात यूज होणारे बरेच सारे चॉकलेट्स वगैरे बघा, बरेच सारे चॉकलेट्समध्ये पण आहे बघा, खूप सारे चॉकलेट्स आहेत. आता आपण चाललोय पुढे, चाललोय कुठे विचारूया, आपले मेन आपले गायडन्स आहेत. हे कुठे चाललोय आपण आता पुढे? कुठे चाललोय तुला विचारतो, कुठे चाललोय पुढे आता? Bhuleshwar ला चाललोय, bhuleshwar. हे बघा या साईडला असे हे बघा आंबे वगैरे लावले त्यांनी विकायला. हे बघा रत्नागिरीचे हापूस. या साईडला ना तुम्ही पाहाल ना, बरेच सारे बॅगेचे कलेक्शन आहे या साईडला पूर्ण. आता आपण अपोजिटला चाललो आहोत, तिकडून आता फुले चालत जाऊया आता. हे बघा सुरू झालं आता bhuleshwar Market आणि या ठिकाणी पाहू शकतो आपण असे काही पेटी वगैरे आहेत अशा छोट्या छोट्या, असे काही टिफिन बॉक्स डबे वगैरे आहेत. इथे काही गॉगल्स वगैरे आहेत. हे बघा असे काही प्लॅस्टिकमध्ये डबे वगैरे पण आहेत. इथे पण काही कपडे वेअर्स आहेत. हे बघा जीन्स, शर्ट्स. पुढे इथे अजून पाहू शकतोय बघा कानातले वगैरे आहेत बरेच सारे.
हे बघा, असे काही कानातले वगैरे आहेत. इकडे पण काही असे डबे वगैरे आहेत. हे बघा, प्लॅस्टिकमध्ये छोट्यापासून मोठ्यापर्यंत असे काही डबे आहेत. हे आतमध्ये पूर्ण हे Jewellery Market आहे. बघा, बरेच सारे Jewellery वगैरे तिकडे. बघा, खूप सुंदर सुंदर असे ज्वेलरीज आहेत. हे बघा, खूप छान छान असे ज्वेलरीज आहेत. ज्वेलरीज खूप सुंदर सुंदर ज्वेलरीज आहेत. बघा, हे बघा, या साईडला पण बघा, बरेच सारे ज्वेलरीज आहेत. इथे पण बघा, बरेच सारे ज्वेलरीज आहेत. बघा,
4 मध्ये आहे, 4 लाईन मध्ये.
इकडे पण खूप सुंदर सुंदर अशी ज्वेलरीज आहेत. बघा, ओ बघा, हे सगळे Wholesale Market आहे, पण इकडे तुम्हाला डझन डझनमध्ये घ्यावं लागणार, सिंगल पीस मिळणार नाही ते. हे बघा, बरेच सारे इथे ज्वेलरीज आहेत. बघा, हे बघा, इकडे पण बघा, या साईडला असे काही सुंदर सुंदर असे बँगल्स आहेत. हे बघा, बरेच सारे. हे बघा, खूप असे सुंदर असे बँगल्स आहे. परत हेअर बँड्स वगैरे आहेत, हेअर बँड्स वगैरे पण आहेत. हे बघा, साईडला तुम्ही पाहू शकता आसन आहेत बरेच प्रकारचे. हे बघा, छोट्यापासून ते मोठ्यापासूनचे आसन आहेत. पण असे काही डिझाईन्समध्ये आहेत. हे बघा, इथे काही तोरणं वगैरे पण आहेत, काही सुंदर सुंदर असे तोरणं आहेत. परत हे काही बघा, हळदीमध्ये वगैरे एंगेजसाठी वगैरे लागणारे असे काही शोपीस वगैरे आहेत, मस्त डेकोरेशन करायसाठी वगैरे बघा, हळदीसाठी वगैरे बरेच सारे इथे हे आहेत.
हा ठीक आहे, चालेल, येते.
असे काही मातीची पण भांडी आहेत इकडे. बघा, बरेच सारे मातीची भांडी आहेत. त्या साईडला पण बघा असे कुर्ते वगैरे आहेत. Market आज कमी आहे थोडा, bhuleshwar पण Market खूप कमी आहे आज. आज कशामुळे कमी आहे Market?
रमजान ईदमुळे कमी आहे ना Market. हे बघा असे काही बँगल्स पण आहेत इकडे. बघा, असे काही बरेच सारे बँगल्स आहेत. कुठलेही घेतले 30 रुपये, 100 रुपयाला. काय काही घ्यायचं तर 100 रुपयाला बँगल्समध्ये. रुखवतीसाठी लागणारे काही बघा कलेक्शन इथे मस्त असे छान छान असे आहेत, एंगेजमेंटसाठी, हळदीसाठी वगैरे बघा. परत हे बघा आपले बघा इथे बघा सगळे आपले स्वयंपाकात लागणारे डबे वगैरे मिळतात, डस्टबिन वगैरे आहे. बरेच सारे इथे असे काही प्रोडक्ट्स आहेत प्लॅस्टिकमध्ये. बघा इथे पण काही असे स्टीलमध्ये काही आपल्या घरगुती स्वयंपाकात येणारे वस्तू मिळतात हे बघा. इथल्या गल्लीमध्ये तुम्हाला पूजेचं सामान, परत साडी, परत बरंच काही अजून तांबा पितळेची भांडी, तांबा पितळामध्ये देवांची भांडी वगैरे सगळं काही मिळेल या ठिकाणी. तर फायनली आपली शॉपिंग झालेली आहे. bhuleshwar मार्केटहून फिरून झालेलो आहे आम्ही आणि खूप सगळे दमले आहेत, भरपूर सगळे दमले आहेत. आता बाकीचा आपण व्हिडिओ टॅक्सीमधून उतरल्यावर करूया. तर टॅक्सीमध्ये सगळे दमले, भरपूर चालले आहेत. तुम्ही पण गरमीत फिरत असाल तर पाणी घेऊन फिरत जावा, गरमी पुष्कळ वाढली आहे. चला बाकीची माहिती आपण उतरल्यावर सांगूया. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हा आपण व्हिडिओ इकडेच संपवूया. तर तुम्हाला कसे वाटले इकडचे जे आम्ही मार्केटमध्ये फिरलोय, कसं वाटलंय नक्कीच तुम्ही कमेंट करून कळवा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला तर स्वस्त राहा आणि मस्त राहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. तर या व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
खतम, bye bye, tata, good bye.